मराठी महाराष्ट्राची राजभाषा आहे. महाराष्ट्रातील सर्व बँका आणि फायनान्स कंपन्यांनी मराठी फलक लावणं गरजेचं आहे. मात्र अजूनही अनेक बँका आणि फायनान्स कंपन्या इंग्रजी किंवा हिंदी भाषेचा सर्रास वापर करतायत. या विरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील I D B I बँकेसमोर मनसेनं आंदोलन करून मराठी फलक लावण्याच्या सूचना केल्या, अन्यथा खळखट्याक आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
गेल्या काही वर्षात बँकिंग व्यवहार वाढले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य आणि गोरगरीब माणूसही बँकेची पायरी चढतोच. पण अजूनही अनेक बँका किंवा फायनान्स कंपन्यांमध्ये इंग्रजी आणि हिंदी भाषेत माहिती फलक लावलेले असतात. तसंच सर्वच बँकिंग व्यवहारांसाठी आवश्यक स्लिप किंवा अन्य कागदपत्र इंग्रजी अथवा हिंदी भाषेमध्ये असतात. याबाबत मनसेचे पदाधिकारी राजू दिंडोर्ले आणि प्रसाद पाटील यांनी आंदोलन छेडलंय. राज्यातील सर्व बँका आणि फायनान्स कंपनींमध्ये मराठी भाषेचा वापर व्हावा, अन्यथा खळखट्याक आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय.
सर्व बँका आणि फायनान्सला मराठीत व्यवहार करण्यासाठी आणि मराठीत सर्व अ, व्यवहार ठेवण्यासाठी निवेदन दिलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही अ, प- गुढीपाडव्याचा जो मेळावा झाला त्या मेळाव्याच्या अगोदर आम्ही सन्माननीय राज ठाकरे साहेबांची भेट घेतलेली आणि भेट झाल्यानंतर साहेबांनी मान्य केलं की मी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये हा विषय घेतो. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर जेवढ्या काही बँका आणि फायनान्स आहेत तिथं मराठीत व्यवहार झाले पाहिजेत, मराठी फॉर्म पाहिजेत, कर्जाचे फॉर्म मराठीत पाहिजेत. आणि आज मला एवढंच तुम्हाला सांगायचं की कायद्यानुसार आरबीआयनं घालून दिलेल्या नियमानुसार आम्ही सगळी मागणी करत आहोत. तर माझी सर्व बँकांना आणि फायनान्सला विनंती आहे, येत्या आठ दिवसाच्या आत अं, व्यवहार मराठीत झाले पाहिजेत, अन्यथा आज तुम्हाला मी निवेदन देऊन हात जोडून सांगायला आलोय, सातव्या आठव्या दिवशी सांगायला येणार नाही. संपूर्ण बँका आणि फायनान्सची तोडफोड महाराष्ट्र सैनिक करतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज बसंतबहार चित्रमंदिरासमोरील I D B I बँकेसमोर जोरदार निदर्शनं केली. बँकेतील अधिकाऱ्यांना निवेदन देऊन बँकेतील कागदपत्र तपासली. हिंदी आणि इंग्रजी भाषेतील कागदपत्र मनसे कार्यकर्त्यांनी फाडून टाकली. पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण आक्रमक मनसे पदाधिकाऱ्यांनी बँकेतील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. बँकेतील सर्व व्यवहार मराठीत व्हावेत, फलक देखील मराठीत लावावेत असं सांगण्यात आलं. यावेळी निलेश आजगावकर, निलेश धुम्मा, अभिजित पाटील, अभिजित राऊत, विजय करजगार, यतीन होरणे, उत्तम वंदुरे यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.